थायलंड येथे संपन्न होणाऱ्या सॉफ्टबॉल चॅम्पियन स्पर्धेसाठी पिंपळगावच्या दोन विद्यार्थ्यांची निवड. पिंपळगाव बसवंत येथील दोन विद्यार्थ्यांची थायलंड येथे संपन्न होणाऱ्या सॉफ्टबॉल चॅम्पियन स्पर्धेसाठी निवड झाली असून वेदांत दीपक राऊत, प्रवीण गोरख चव्हाण अशी या विद्यार्थ्यांची नावं आहेत. हे विद्यार्थी पिंपळगाव महाविद्यालयाचे तसेच पिंपळगाव हायस्कूलचे माजी विद्यार्थी आहेत. दिनांक 2 जून ते 7 जून 2025 रोजी बँकॉक, थायलंड येथे आशिया कप 23 वर्षांखालील पुरुष सॉफ्टबॉल चॅम्पियनशिपसाठी ते भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. त्यांच्या या निवडीबाबत दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे, पिंपळगाव हायस्कूलचे रामराव बनकर, एनसीसी अधिकारी नितीन डोखळे, दत्तात्रय जाधव यांनी त्यांचा व त्यांच्या पालकांचा शुभेच्छा देऊन सत्कार केला. यावेळी दिंडोरी लोकसभेचे खासदार भगरे सर यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि भारताचे व आपल्या गावाचे नाव रोशन करा अशा सदिच्छा दिल्या. या विद्यार्थ्यांच्या निवडीसाठी महाराष्ट्र राज्य सॉफ्टबॉल असोसिएशन व नाशिक जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशन, पिंपळगाव बसवंत सॉफ्टबॉल खेळाडू यांनी देखील अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे सर, त्यांच्या पत्नी लक्ष्मीताई भगरे, पिंपळगाव हायस्कूलचे क्रीडा शिक्षक रामराव बनकर, एनसीसी ऑफिसर नितीन डोखळे, त्याचप्रमाणे के. बी. जाधव सर, दत्तूभाऊ जाधव, दीपक आहेर, ऋषिकेश पगारे, केतन पुरकर, कैलास झेंडफळे, सुनील शेटे, विनय गोसावी, रोहित जाधव, राजेंद्र कडाळे व खेळाडूंचे आईवडील उपस्थित होते.
थायलंड येथे 2 तारखेपासून 7 जूनपर्यंत आंतरराष्ट्रीय सॉफ्टबॉल स्पर्धा होते आणि या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून आपल्या दोन खेळाडूंची निवड झाली. त्याच्यामध्ये राऊत आणि चव्हाण हे दोघे आपल्या पिंपळगावचे सर्वसामान्य कुटुंबातील आहे, परंतु इच्छा असेल तर मार्ग निघतो. या दोघांनी सॉफ्टबॉल हा तसा विदेशी खेळ आहे आणि या विदेशी खेळामध्ये नाविन्य प्राप्त करून आज ते परदेशामध्ये खेळायला जात आहे आणि त्यामुळे नक्कीच त्यांची तर त्या मान उंचवणार आहे, परंतु त्यांच्या कुटुंबियांची, पिंपळगाव कॉलेजची आणि विशेषतः पिंपळगावकरांची मान खऱ्या अर्थानं उंचवण्याचं काम त्यांनी या दोघांनी केलं आहे. मी दोघांनाही, चव्हाण आणि राऊत या दोघांनाही आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून ही अपेक्षा व्यक्त करतो की परदेशामध्ये थायलंड या ठिकाणी या स्पर्धा होत आहे, त्या ठिकाणी भारताचं प्रतिनिधित्व करताना चांगल्या खेळाची चुणूक दाखवून एक भारताला विजय मिळवून देण्याच्या दृष्टीने तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा, हीच शुभेच्छा आपल्या सगळ्यांच्या वतीने देतो.
तर आम्ही पिंपळगावचे खेळाडू आहोत आणि आमच्या दोघांची भारतामध्ये निवड, भारतीय संघामध्ये निवड झाली आहे आणि आम्हाला खूप मोठा हा चान्स मिळाला आहे की देशाचं प्रतिनिधित्व करण्याचा. आम्ही 100% या सुवर्ण संधीचा पूर्णपणे फायदा करू आणि भारताचं नाव आणि आमच्या गावाचं व राज्याचं नाव उंच करू.